नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी प्रवेश प्रक्रिया लवकर सुरू होईल. तर प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी तुमच्याकडे आवश्यक कागदपत्रे कोणकोणती हवेत, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता की ऑनलाईन अर्ज भरतेवेळी लागणारी सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची असावीत. तर त्या तारखेनंतर जर तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही. तर याची नोंद घ्यावी अशी स्पष्ट नोटीस यामध्ये देण्यात येते. तर यामध्ये लक्षात घ्या, वंचित गटातील बालकांमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो यामध्ये आपण माहिती घेऊया. यामध्ये S C, S T, V J A, N T B, N T C, त्यानंतर पाहू शकता की ओ बी सी आणि एस बी सी ते तर या प्रवर्गातील जे बालक आहेत किंवा तुमचं जर पाल्य असेल तर ते वंचित घटकांतर्गत येतं. याचबरोबर दिव्यांग बालके, एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालके, कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन्हीही यांचे निधन झाले असेल तर, आणि अनाथ बालके, तर यांचा समावेश वंचित गटामध्ये येतो. तर याच्यासाठी वेगळे नियम आहेत आणि ओपन कॅटेगरी अंतर्गत जे पाल्य येतं त्यांच्यासाठी वेगवेगळे नियम आहेत. तर यामध्ये मध्ये सर्वप्रथम उत्पन्न मर्यादा पाहू शकता की येथे वंचित घटक या गटातील जर कॅन्डिडेट असेल तर त्यांना उत्पन्नाची आवश्यकता नाही आहे. तर लक्षात घ्या, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांचे प्रमाणपत्र, पालकांचा, वडिलांचा, बालकाचा जातीचा दाखला आवश्यक आहे. परराज्यातील जातीचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर लक्षात घ्या, वंचित घटकांतर्गत जर येत असाल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही आहे. इतर डॉक्युमेंट पाहू शकता की वडिलांचे किंवा बालकांचे जातीचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. याचबरोबर दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्र, यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधिकारी, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय तर यांचे चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्वाचं असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावे लागणार आहे. याचबरोबर एच आय व्ही बाधित किंवा प्रभावित जर पाल्य असेल तर त्यांना जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. याचबरोबर कोविड प्रभावित बालकाचे ज्याचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन झालेलं आहे, एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत जर कोविड प्रादुर्भावामुळे त्यांचं निधन झालं असेल तर यामध्ये वंचित गटातील बालकामध्ये कोविड प्रभावित ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन झालेले आहे तर या प्रवर्गातील बालकांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. तर सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेले संबंधित पालकांचे मृत्यू प्रमाणपत्र, त्यानंतर कोविड नाईन्टीनमुळे मृत्यू झाल्यामुळे वैद्यकीय प्रमाणपत्र संबंधितांचा लागणार आहे. त्यांचं सदर मृत्यू कोविड नाईन्टीनशी संबंधित असल्याचे प्रमाणपत्र हे शासकीय पालिका, महानगरपालिका रुग्णालय अथवा I C M R नोंदणीकृत खाज खाजगी रुग्णालय प्रयोगशाळा यांचा अहवाल देखील लागणार आहे. त्यानंतर पुढचा घटक आहे अनाथ बालके, यामध्ये वंचित घटकामध्ये येतात. तर यामध्ये अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची, बालसुधारगृहाची कागदपत्रे ग्राह्य धरण्यात यावीत. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर तो पालक तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक आहे. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे, वार्षिक उत्पन्नाचा दाखला इत्यादी विचारात घेण्यात येणार नाही, अशी येथे स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे. तर याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल जर असेल तर वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागेल. तर यामध्ये पाहू शकता की तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा एम्प्लॉईचा दाखला, आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस, त्यानंतर बावीस तेवीस, म्हणजेच लक्षात घ्या मागच्या वर्षांच्या मार्च अखेरीपर्यंत एक लाख किंवा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असल्याचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यातील दाखला ग्राह्य धरण्यात येत नाही. त्यानंतर घटस्फोटित महिला जर असेल तर यामध्ये न्यायालयाचा निर्णय लागेल. तर, तर यानंतर घटस्फोटित महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र, बालकाचा आर्थिक दृ बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला येथे लागणार आहे. अशा प्रकारे इथे माहिती देण्यात आलेली आहे. तर यानंतर पाहू शकता की न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोटित प्रकरणातील महिला, तर यामध्ये घटस्फोटाचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा लागेल. घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेच्या बालकाचा आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र, बालक आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. तर अशा प्रकारे हे कागदपत्र लागणार आहेत. यानंतर पाहू शकता की विधवा महिला जर असेल तर त्यांकरता पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, विधवा महिलेच्या बालकाचा आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे व त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र, बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला देखील लागणार आहे. याचबरोबर पाहू शकता की खाली आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्ड यामध्ये वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरता हे आधार कार्ड गरजेचं आहे. तर यामध्ये प्रवेश प्रक्रियेवेळी सदरचे कार्ड लागते. यामध्ये प्रत्येक विद्यार्थी पालक यांच्या आधार कार्ड किंवा आधार क्रमांक मिळण्याकरता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येणार आहे. परंतु काही कारणामुळे बालक व पालक यांच्या आधार कार्ड सादर करू शकले नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकांचे पालकांचे आधार कार्ड सदर करण्याच्या सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तसेच सदर आधार कार्ड हे तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसांच्या आत शाळेकडे सादर करण्यात यावे. शाळेने बालकाच्या आधार कार्डची पडताळणी करून प्रवेश अंतिम करण्यात यावा. सदर बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश रद्द करण्यात येईल अशी पालकांनी स्पष्ट नोटीस येथे दिलेली आहे, ती पाहून घ्यायची आहे. तर यानंतर जन्मतारखेचा पुरावा यामध्ये दिलेला आहे. तर यामध्ये पाहू शकता की वंचित व आर्थिक दुर्बल घटातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरता आवश्यक आहे. तर यामध्ये ग्रामपंचायत, नगरपंचायत, त्यानंतर मनपा यांचा दाखला, रुग्णालयातील ए एन एम रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी त्यानंतर बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयं निवेदन देखील चालणार आहे. तर अशा प्रकारे जन्मतारखेचा पुरावा देखील तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. तर या तर यामध्ये रहिवासी पुरावा आहे, वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरता आवश्यक आहे. रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वाहन चालवण्याचा परवाना वाहन चालण्याचा परवाना, त्यानंतर वीज टेलिफोन बिल देयक, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स देयक, त्यानंतर घरपट्टी, फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक चालेल, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतेही एक. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ही कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून नसतील तर भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांकरता भाडेकरार हा दुय्यम प्रतिबंधक नि स कार्यालयाचा नोंदणीकृत असावा, भाडेकरारचा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा, भाडेकरार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा. आर टी अंतर्गत जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर त्याच्या पूर्वीची तारीख येथे हवी त्या आणि त्याचा कालावधी अकरा महिन्यांचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. यानंतर तर अशा प्रकारे या पी डी एफ फाईलमध्ये आवश्यक कागदपत्रे आणि पात्रता कोणती याची संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही ही संपूर्ण माहिती पाहू शकता आणि याची जुळवाजुळव करू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.